खोक बांधलं.
त्याला बांधलं.
काय करतोय काय करतोय बघ कोंबडा. वाव, आणि मस्त आता शिजलंय. चला बघू शिजलंय का आपण मस्त.
पण पाहिजे. Discount discount.
Good morning मित्रांनो. तर आपले आता झोप झालेली आहे, पण अजून शिवची झोप झालेली नाही आहे. आणि आज आहे रविवार अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस. आणि आता आज फायनली तुम्हाला मागच्या आठवड्यामध्ये म्हटलं होतं की आपल्याला कोंबडा कापायचा आहे, गावरान कोंबडा. पण तो त्या दिवशी एकादशी होती, पुत्रदा एकादशी, म्हणून कापता नाही आला. तर चला मित्रांनो, आज फायनली तो दिवस आलेला आहे. आज रविवार आहे, मस्तपैकी कोंबडा वगैरे कापून आणूयात. आत्या म्हटली होती की दहा वाजायच्या आधी कापून आणा, पण आता दहा वाजलेत. मी आत्ताशी झोपेतून उठला आणि शिव अजून उठलेला नाही. बघा मित्रांनो, बघा सव्वीस जानेवारीची मस्त फुगे वगैरे आणलेले शिवला. अयो, आणि शिव पर तोंडावर घेऊन झोपलेला आहे बाबा. बघा फुगे वगैरे खेळत बसला होता आणि आता झोपलेला आहे. अजून दहा वाजले, शिव उठला नाही. शिव, ए बाळा, तू आपण अंगावर घेऊन का झोपलाय रे? हा उठला उठला शिव उठला. आता मी चाललो कोंबडा कापायला इथं दुकानात. मी कोंबडा कापायला चाललो बाळा. चला मी निघालो कोंबडा कापायला. हळू हळू. खोको येतोय, काय होते? अरे बापरे, फटाके फुटतेत काय? काय होते? होते. हा चल, मी कोंबडा पकडायला चाललोय, पकडायला. <laughs> झोप झाली वाघाची. हा
डिस्काउंट डिस्काउंट.
<laughs> कुणाला डिस्काउंट डिस्काउंट मारतोय? मित्रांना तुझ्या युट्यूब मधल्या युट्यूबच्या मित्रांना डिस्काउंट डिस्काउंट मारतोय.
फुगा.
फुगा दाखवला ना मित्रांना. म्हटलं बघा मित्रांनो किती छान फुगे आणले शिवसाठी खेळायला. <laughs> चला चला कोंबडा काप, चला. <laughs> हेलिकॉप्टर आलं, चल दाखवतो तुला लवकर. चल, हेलिकॉप्टर आलं, हेलिकॉप्टर आलं, चल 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 तुला दाखवतो. ये इकडं, ये ये लवकर लवकर. दिसतंय का? दिसतंय का? ये म्हणे, चल तिकडून बघू. ये ये इकडून बघू, ये इकडून बघू.
बघ दिसतंय का इकडं वर आहे, दिसतंय का?
नाही. गुरुवारी का केलं?
असं होय, ते आईने केलंय जातानी बाजूला केलं, पाय पडतो ना आपला म्हणून. ही सर्दी झाली बाबा. फायनली मित्रांनो आत्याच्या घराचे पत्रे वगैरे काढून आणलेले आहेत आणि बघा शेडचं सगळं सामान काढून आणलेलं आहे. आणि आता शिव मस्त काय बघत आहे रे? वाव, गाडी बघत बसलाय.
गाडी आहे, गाडी गाडी.
हा तूच लावलंय ना?
हा.
आणि आता फायनली शिव मस्त दात घासत बसलेला आहे. <laughs> वा, व्हेरी गुड. वाव, शिवने मस्त स्वतःच्या हाताच्या हाताने तेल लावलेलं आहे स्वतःच स्वतः, आणि केस पण मस्त विचरत आहे. आणि शिवचा शर्ट खूप चुरगळलेला आहे म्हणून मस्तपैकी इस्त्री करून घेऊ. आणि हे काय लावलं शिव कपाळाला? हा, कपाळाला काय लावलं?
टिक्का.
अय्यो, असा टिकली लावली.
हा.
इड इड इड. अरे मस्त चंद्रकोर लावायची बळा कडक मध्ये. हा
कोंबड्या कापायला चला.
हा चला जाऊ आपण. मस्त आपलं उरकलं आहे ना? वाव, बघा मित्रांनो, तर आपलं उरकलेलं आहे,
माझं माझं शर्ट कसं आहे बघ.
छान आहे, मस्त इस्त्री करून आहे ना. तर चला मित्रांनो आपण जाऊयात मस्तपैकी कोंबडा कापायला. आणि हा बघा शर्ट माझा किती ढंगळा ढंगळा झालाय, तरी पण घातलाय, आता जाऊ द्या. रॉयल ब्लू कलर आहे मित्रांनो, जय भीम वगैरे नाहीये. <laughs> आपण मराठा आहोत.
कोणती ही कोणती आहे ती?
हा ही ब्ल्यू, रॉयल ब्ल्यू.
हा हा आणि
हम्म नवीन घेतलं तेव्हा खूप छान दिसत होतं मित्रांनो, त्यावेळेस तब्येत वगैरे होती, पण आता तब्येत वगैरे कमी झाल्यामुळे आता व्यवस्थित नाही दिसत आहे.
येल्लो आहे ती.
होय बर, ओके, चला चला कोंबडा कापा. आणि मित्रांनो खूप उशीर झालेला आहे आता, बघा साडे अकरा वाजलेत. बापरे, फार पावणे बारा वाजत आले. चला पटकन जाऊयात, मस्तपैकी भाजी वगैरे बनवूयात. अयो आई खोक बांधलं, आता घेऊन जाऊ आपण त्याला.
त्याला बांधलं. हा
सामने उभा राहून
बार ए लय ओरडते का रे शिव?
हा.
त्याला म्हणा सगळं टाकून दे म्हणा त्याच्यात.
हा बर, हसायला येते. ए जिम नाही बाहेर काढायची, धर घे ना, असं पकड. हम्म चला <laughs> कापून घेऊ आपण, भाजी बनवायची ना. ठेव तिथं वरती अडको. काय करतोय काय करतोय? कोंबडी आहे, कोंबडी आहे.
वर
हा ओललते. हा काय?
मी दाबलं ना म्हणून.
हा होय, कसं दाबतो तू?
हा.
असं का? <laughs> काय म्हणते बघ बरं, तू म्हण बरं आजीला काय म्हणता मग?
आ? आय, काय म्हणते आजी आहे ना तुझी?
<laughs> सापडलंय आम्हाला,
हा? म्हणलं कुणाचं सापडले म्हणलं पोरगे.
<laughs> आम्हाला सापडलंय तिकडं.
हं? होय, का आम्हाला?
हा बसलंय. हा घ्या घ्या, तुम्हालाच घ्या. बघा आता कसं बसलंय निरागस.
मग चल आमच्या इथं
जातो का शिव? ओय जातो
बाळा. नाही.
बाळा. साखर पोटात बाऊ होत असतोय, कळलं का? आणि बघ आता आई किती छान करते बघ कोंबडा. वाव, तेलकट झालंय ना.
हम्म.
आणि याच्यात लिंबू पिळलं काय होणार त्याला? लिंबू का पिळायचं?
शिस्त पटकून चांगलं होतं.
होय.
हम्म.
हम्म. वाव, मला नको मला नको मला नको. आणि मस्त कुकरमध्ये टाकून घेतलेला आहे. आणि त्याच्यात काय मसाला केलाय ना?
नाही अजून.
नाही केला का? मग खाली काय ते
नुसतं फक्त कांदा आहे तिथं.
कांदा फक्त परतून घेतलेला आहे मित्रांनो. आळणी काय करायचं जास्तपैकी आणि भाजी करायची थोडी. आणि आता मस्त झाकून ठेवलेलं आहे. आता हे पाणी पण गरम होईल आणि हे गरम पाणीच त्याच्यात टाकायचं मित्रांनो. शिट्टी झालेली आहे एक. हम्म, शिट्टी झाली आणि मस्त आता शिजलंय. चला बघू शिजलंय का आपण मस्त
मला पण पाहिजे.
हे घे मग खा. गरम आहे ना? गरम आहे,
तुला कुठं खा म्हणतोय तू?
किती गरम आहे बाबा. शिजलंय पण अजून जास्त शिजायला पाहिजे. कसं आहे, कसं लागतंय?
याच्यात टाकून.
चव लागते.
होय.
मी आहे. हम्म,
<laughs> आलं शिव माग तुझ्या काय
दिलं दिलं.
कसला किडा आहे?
अरे दिलं.
अयो
थांब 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 थांब.
कसला किडा आहे? कातिंग आहे बाळा, कातिंग. यू छान आहे ना? <laughs> तर मस्तपैकी भाजी झालेली आहे. आणि आता भाकरीसोबत लिंबू आणि कांदा याच्यासोबत मस्तपैकी जेवण करूयात. शिव काय करतो तू? लिंबू पिळतोय काय? <laughs> वा वा वा, गुड. मित्रांनो बघा शिवने किती पसरा घालून ठेवलेला आहे आणि मस्त खेळत बसलेला आहे.
असं
बिल्डिंग बनवतोय.
असं
लाव बरं. आ झेंडा बनवलाय काय तू? राम मंदिर बनवलंय होय?
नाही.
हा ना, राम मंदिर आहे बाळा ते. वाव, राम मंदिर.
हे काय?
हे हे राम मंदिर आहे शिवचं, छान आहे. अरे बाप, झेंडा लावलाय का?
वाव, छान बनवलंय राम मंदिर शिवनी.
दिदी दिदी आहे.
डीजे <laughs> मस्त आहे डीजे रे तुझा.
नाव
काय काय
नाव नाव
काय नाव नाव
न्याव
<laughs> न्याव म्हणजे काय? वाव, छान बनवलंय.
माव न्याव.
वा, बिल्डिंग मस्त बनवलंय राम मंदिर. <laughs> Very good, good job. हम्म <laughs> आला का तुझ्या बरोबर खेळायला आलाय का?
हा,
ए दे दे त्याला शिव, नाही काय करत ते, दे, नाही काय करत, दे दे, हा दे, काय नाही, दे दे, नाही काय करत बाळा ते. तुझ्या हातातलं दे ना बिल्डिंग खेळायला, तुझ्या हातातले बिल्डिंग दे.
ते घेतलं ते.
धर शंभू,
हा,
धर शिव, खेळू दे गप, खेळा खेळा मस्त, छान छान खेळा खेळा खेळा.
मला पण खेळायचंय.
बुई बुई. हम्म काय पडला? खेळा मस्तपैकी. बस बस झालं, बस झालं. मित्रांनो आता वाजलेले आहे दहा आणि हा <laughs> आणि शिव बसलेला मस्त खेळत टाइमपास करत.
हा
हा आणि आपण आता मस्तपैकी भात लावतोय. बघा तांदूळ घेतलंय, हा भात लावतोय आणि जिरं घेतलंय आणि मीठ घेतलंय त्यासाठी.
हा, बस. हे घ्या. हे
आणि आता तेल टाकलंय, आता तेल गरम होतंय आणि आता थोडं जिरं टाकून मस्त तांदूळ वगैरे टाकून थोडं पाणी टाकून मीठ टाकून मस्त भात बनवू, कारण आपल्याला आता मस्तपैकी चिकन बनवलेलं आहे आपण गावरान.
हे होतं. ओ हे
तर मित्रांनो आता मस्तपैकी तेल तापलेलं आहे बघा. आता सगळं जिरं त्याच्यात टाकून देऊयात. हम्म शिव म्हणते हम्म हा वा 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 क्या बात आहे. आता मस्त त्याला हलवायचं आहे जेणेकरून ते काळं नको पडायला. आणि गॅस कमीच आहे आपला. आता मस्तपैकी तांदूळ टाकूयात आणि लगेच पाणी टाकूयात. दीड ग्लास पाणी टाकायचं, ह्या अर्धा ग्लास आणि हा एक ग्लास. वा मस्त. आणि अर्धा चमचा मीठ टाकूयात. वा आणि आता मस्त याला हलवून घेऊयात. हा शिव म्हणते हा वा. <laughs> हा
यम यम यम.
हा आणि आता थोडं तरी काळं झालंय जिरं, ठीक आहे, काय हरकत नाही.
इकडे बघा, इकडे बघा,
तर मस्त याला शिजायला ठेवूयात भाताला.
इकडे बघा ना.
थांबा आता बघूयात किती पाणी पडलंय. अजून पाणी टाकायला लागणार आहे मित्रांनो, अजून अर्धा ग्लास. तर अजून अर्धा ग्लास पाणी टाकूयात आणि आता मस्त शिजायला ठेवूयात. शिजायला मस्त ठेवलेलं आहे. तर आता याच्यात दोन तीन शिट्ट्या होऊन देऊ. काय काय धिंगाणा चाललाय शिवचा? ए ते मायला लय धिंगाण खोर आहे, लय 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 धिंगाणा चाललाय बाबाचा. अबो डेंजर काम आहे बाबा तुझं शिव. कसला धिंगाणा करतो माहिती आहे, माहिती आहे.
फुगा आहे फुगा.
कसला कलर आहे, रंग कसला आहे त्याचा? तिरंगा.
थांब.
तिरंगा म्हणायचं काय?
हम्म, थांबा.
म्हण ना मग तिरंगा.
हे ग्रीन अन्न, हे ऑरेंज अन्न, हे व्हाईट, हे व्हाईट.
हां, आणि परत सांग.
आणि ऑरेंज, ग्रीन, व्हाईट, व्हाईट.
हम्म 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 हम्म. मित्रांनो, आपला भात छानपैकी झालेला आहे आणि शिव म्हणतोय मला भात खायचा आहे.
हम्म.
हम्म, खावा छान छान.
असलं
हो, आता
अरे वरण वाक्य.
हा देतो तुला, देतो भाजी देतो.
वरण दे.
वरण संपलं नाही ना? संपलं ना?
तू कस तुम्ही
आ
तुम्ही का नाही केलं?
मी नाही केलं कारण भाजी आहे आपल्याकडे शिल्लक आहे का? मी ती भाजी देतो तुला थोडी.
हे सध्या.
हा, तर शिव आता मस्तपैकी भाजी भात खात आहे. शिव, भात कसा होता बाळा?
त्या नव्हता.
होय.
हा, अजून द्या भाजी.
आणि
अजून भात द्या.
बरं देतो बाळा, थांब. मित्रांनो, शिवला भात खूप आवडलेला आहे आणि छान झालेला आहे. अजून भात देऊ त्याला. मस्त टी व्ही बघता बघता शिव जेवण करत आहे.
अरे मंकी बघतोय.
हो का?
हा.
Wow, monkey. हो, छान आहे रे.
आपण शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
Thank you.
Thank you.
Thanks for watching म्हणतोय शिव. <laughs> आणि च त्याला चला तर मित्रांनो, आपण आजचा हा व्लॉग इथेच समाप्त करूयात. Tata, bye bye.
Bye.
हम्म.